बालदमा, दमा, जुनाट सर्दी, धुळीची ॲलर्जी, खोकला यावर खात्रीशीर उपचार. डॉक्टर विजय महाडिक यांचे विजयी भव आयुर्वेद, नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. आता पुणे आणि मुंबई येथे सुद्धा कुरिअर सेवा उपलब्ध.
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
नमस्कार. तर मंडळी, गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीवरती मनापासून आपण सर्वजण प्रेम करत आला आहात आणि म्हणूनच तुमच्या आशीर्वादामुळे, तुमच्या सहकार्यामुळे आता ही सर्व टीम मोठ्या पडद्यावर झळकणार आहे. तर मंडळी, येत्या सतरा मे रोजी आपला भोंडीस नावाचा चित्रपट प्रदर्शित आहे आणि प्रत्येक रसिक मायबापाने हा चित्रपट आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन बघावा ही आमची कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
चला पाटील.
चला अव कुठं चला रामभाऊ, अव हे माहेर घर आहे आपलं, हे संस्काराचं केंद्र आहे गावातलं.
शाळा माहेर घर आहे, मग शाळेत काय मुक्काम ठोकता का?
अव पहिलं रातपाळीचं आमची शिकवणीच असायची शाळेमध्ये.
हो, रात्र अभ्यासिका.
हा हा
लय शिकून धन लावली बर का तुम्ही.
धन लावले बरका सुभाषराव, ही एवढी भांडणं करायची का नाही, शाळा बुडवायला एक नंबर रामभाऊ. हा? गुरुजीने सांगायचं, हे रामभाऊ कुठे गेला, रामभाऊ कुठे जांभळं खायला जायचा, कुठं कोणाचा पेरू चोरायला जायचा.
ओ
मग आम्ही यायचं आणि ह्याला उचल टांगडी करून आणायचं, गुरुजीने सांगायचं.
उरकला का बारा वाजायला, भुका लागल्या माणसाला, सध्या तोंडाकडेच नुसतं बघतोय आमच्या तो.
पहिलं पैसे द्या आधी, मग काम करतो. नाही द्या मग काम नाही होणार.
अरे किती सतीश त्याला आईल पाणी फक्त करायचंय, काम होणार ना म्हणजे का होणार ना का माझं माझं
नाही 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 काम नाही होणार. नाही नाही होणार. लय दिस लय दिवसात पैसे राहिले तुमच्याकडे. पैसे देतो देतो लावले नुसतं. किती दिवस झालं, किती दिवस झालं, वर्ष दोन वर्ष झालं पैसे राहिल्यात.
देतो लागा, काळजी करू नको, देतो की लागा.
काय देतो देतो करता मग?
गडबडून चालू.
खाकी
कसला घास खातो रे आमच्या जीव पाचशे
खाऊ भूक लागली.
खा संजू, खा.
खाकी
काय राहिलं, मिरच्या राहिले फक्त आणि काय खाकी खाकी लावलं.
खा, त्याला कुठे खाऊन देतोय, एवढी तरी खा.
लगा निमित्त तुम्ही दोघांनी संपवली म्हणता बे.
धर.
आणि नेहमी म्हणजे दोन्ही हाताने असं तुटून पडलाय जणू काय चाळीस वर्षाचा मुकेश लाया.
कधी आपल्या ज्यांनी दान झाली का दहा रुपये दाना या आणलंय म्हणून खाल्लं.
तर संजू मिरची खा.
कसं सांगणार ग? तू सुद्धा घरात राबतीस ते मला काही कळत नाही का? तुला माहिती आहे संगीता, आपलं जे झालं ना लय आनंद झाला मला, लय. आपलं शिक्षण कमी झालं पण आपल्या जयला लय शिकवायचं, त्याला साहेब बनवायचा, अधिकारी बनवायचं हे स्वप्न म्हणत होतं. म्हणून जे काबड कष्ट करत राहिलो ना, जरा सुद्धा त्याचा काय त्रास झाला नाही बघ, जरा सुद्धा. अधिकारी होऊन असाच त्याने आदेश दिला पाहिजे. जो आदेश बापाने आयुष्यभर झेलला ना, तो आदेश माझ्या पोराने नाही झेलावा. दिला पाहिजे, दिला पाहिजे.
अरे ह्यो आकडा बघितला ना, नुसतं माझ्या अंगातलं रक्त आहे ना असं सा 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 करत, असं वाटतं टरा टरा कपडे फडावत, आणि नुसतं फडका तुडू होतं नुसतं.
होय ना?
हा.
अरे काय झालं त्या दिवशी वारुगड मध्ये माहितीये का, अर्धा तास त्याला मुंडकवर काढून दिलं नाही मातीतनं गणाला, त्या पैलवानानं असा दाबत जीव होता का नाही गणा अक्षरशः.
गणाला? कुणाला? मला वय. ए, अरे, अरे, ए, अरे गाणं, ए, अरे, त्या कळू दे की. अरे, उठ. हा? अरे उठला का बस? उठ माझी. बघितलं ना? ए, भले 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 रामनानं पट्टे घेऊ नात करायचा नाही.
अरे.
दुसरं काहीतरी करायचंय तुला? चल मी तुला सांगतो, मी तुला दाखवतो.
अहो अहो थांबा तर, काय करताय तुम्ही?
गप तू. तुला दुसरं काहीतरी करायचंय का? हा, माझं स्वप्न जे होतं ते नको, तुला दुसरं दाखवतो काय करायचं ते.
अहो ऐका तर माझं,
चल नीट नीट चल.
ऐका हो. अहो पोरग आहे आपलं, जरा शांत बसा, ऐका तर.
गप बस. लाडाने येडं झालंय.